हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय म्हणजे कसं बघा, माझा हा पसारा जसाच्या तसंच आहे. पीठ याच्यामध्ये गुणून घेतलेले आहे, चाय पण आहे तसंच. आणि हे बघा, वनचे पप्पा काय करून राहिले, मोबाईल बघून राहिले.
मारून त्याने भगवलं म्हणा मला.
<laughs> पाय माझ्यावर किती गुस्सा करून राहिले पहा मित्रांनो. हे बघा.
चल निघ निघ बाहेर निघ, चल निघ निघ बाहेर निघ, हा, निघ बाहेर निघ, चल चल निघ घर के बाहेर.
बघा हे माझ्यावर किती, हे बघा, हे कोणत्या पद्धतीने झगडत आहेत. तुम्हाला असं वाटते काय रागात आहेत म्हणून?
वापस राहून गावाची नाही, चल निघ निघ बाहेर.
हे बघा मित्रांनो, माझ्यावर रागवले, मला माझ्या बहिणीच्या घरी सोडून देत आहेत बघा. आज मी चालले आता काय. हे बघा मित्रांनो, मी आली माझ्या बहिणीच्या घरी. मला हकालून दिला माझ्या पत्नीदेवाने.
येवायचं नाही, चल बाहेर. जा म्हणजे लावायचं. चल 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 म्हणजे चल, हा, म्हणजे चल, हा, चल चल चल, हा, केव्हा तरी घर नाही आली. चल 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 चल.
तर मित्रांनो बघा, मी आलेली आहे माझ्या बहिणीच्या इथे. आणि बघितल्या ना तुम्ही कसे रागवत होते. तुम्हाला त्यांच्यावर राग असा दिसत होता का नाही? पण ते मला चिडवत होते, माझ्या बहिणी घरी जा, माझ्या बहिणी घरी जा. पण मी काही कारणानुसार मी माझ्या बहिणी घरी आली होती. त्याच्यामुळे मग मी माझ्या बहिणीसोबत काही गोष्ट गप्पा केला आणि ते काही सांगत होती माझी बहीण, चांगला दिसते फोटो, म्हणजे व्हिडिओ चांगले दिसते असं काही म्हणत होती माझी बहीण. तर तिला मी सांगत होते की याच्यामध्ये असं क्लिअर कधी दिसतो कधी नाही दिसत, असं काही सांगत होते मी तिला. आणि मी याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर केलेला आहे आता. तर बघा मित्रांनो पूर्ण व्हिडिओ तुम्ही, म्हणजे माझे पतिदेव माझ्यावर कसे गुस्सा करतात, कसे रागवतात हेच मी तुम्हाला दाखवत होती. पण ॲक्च्युली मी हसत होती ना, म्हणून ते पण हसत होते, तेवढे काही रागामध्ये होते नाही. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. ते तसेच म्हणत होते की माझ्या बहिणी घरी जाऊन तुला सोडतो म्हणून, पण काही कामानुसार आली होती मी. आता बघा मी आलेली आहे दुकानामध्ये, काही सामान घ्यायचे होतं. ते वनचे पप्पा तिथे उभे आहेत, काही सामान घेत आहेत. आणि सामान घेऊन झाल्यानंतर जाऊया आता. आणि समोर ते बुकेचे दुकान आहे, तिथं फ्लॉवर वगैरे. पप्पा विवानला आणायला गेलेले आहेत शाळेमध्ये. आता 12ला त्याची शाळा सुटतो. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि असंच तुमच्यासाठी मी डेली ब्लॉग बनवत राहणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर मित्रांनो, भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.